महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये काय आहे हे जनतेनंच विधानसभा निवडणुकीत दाखवून दिलंय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातही ते दाखवून देतील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीबाबत वार्ताहरांनी विचारलेल्या प्रश्नाला ते आज नागपुरात उत्तर देत होते.
महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल. आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे. फार मोठं स्टेटमेंट होईल ते.
मंत्री आणि राज्यमंत्री हे एकाच शासनाचे भाग आहेत. त्यांना काही समस्या असल्यास एकमेकांशी संवाद साधावा किंवा आपल्याला भेटावं, असं या संदर्भातल्या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले. राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचे पूर्ण अधिकार असतात, मात्र अशा प्रकारच्या बैठकांमध्ये काही धोरणात्मक निर्णय घ्यायचे असतील तर त्यासाठी मंत्र्यांची मान्यता घ्यावी लागते. पुण्यातल्या खराडी परिसरातल्या रेव्ह पार्टीविषयी अधिक माहिती घेतल्यावरच आपण बोलू शकतो, असंही त्यांनी स्पष्ट केलं. नागपूर शहराचा सर्वसमावेशक मोबिलिटी आराखडा आज आपल्यासमोर सादर करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. हा आराखडा आता जनतेसाठी खुला केला जाईल, त्यामुळे नागपूर आणि नागपूर मेट्रो क्षेत्राचा विकास होईल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. राजकारणाचा अर्थ फक्त सत्तेचा राजकारण.